हॅलो, नमस्कार. तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्हा सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे सोमवार, म्हणजे हा सोमवारचा व्हिडिओ आहे. तर सोमवारी मी देवपूजेसोबत कुठल्या कुठल्या सेवा करते हे मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. तर इथे माझी देवपूजा झालेली आहे. तर आज सोमवार आहे, मग मी महादेवांची पिंड देवघरात ठेवली नाही, कारण सोमवारी मी तिचा अभिषेक करत असते. कसं आहे ना, आपण देवघरात नुसते देव आणून ठेवणे याला काही महत्त्व नाही, त्या देवांची सेवासुद्धा आपल्याकडून झाली पाहिजे. तर प्रत्येक देवांसाठी हा एक वार ठरलेला आहे, त्या वारी ते देवाची छोटीशी का होईना आपल्याकडून सेवा झाली पाहिजे. खूप काही लागत नाही सेवा करायला, तुम्ही अगदी छोट्याच्या छोट्या याच्यातसुद्धा देवांची सेवा करू शकता. तर बघा, इथे मला देवपूजेसाठी जे काही सामान लागतं आहे ते मी एकदम स्वच्छ करून घेतलेलं आहे. फुलं घेतलेली आहेत. तर महादेवांना शक्यतो आपण पांढरे फुलंच वाहतो आणि अभिषेकासाठी पाणी घेतलेलं आहे. तर बघा, माझी आजची देवपूजा झाली आहे आणि आज मी महादेवांच्या पिंडीवर अभिषेक करणार आहे. महादेवांना भोलेनाथ म्हणतात, कारण ते खूप निष्पाप आणि लगेच प्रसन्न होतात. अगदी साध्या जलाभिषेकाने किंवा ओम नमः शिवाय या मंत्राच्या जपानेही ते प्रसन्न होतात. तर बघा, महादेवांच्या सेवेसाठी खूप असं काही लागत नाही. तर इथे मी चौरंग ठेवून घेतलेला आहे आणि ही पूजा मी माझ्या देवघरासमोरच करणार आहे. तर चौरंग ठेवून घेतलेला आहे आणि तर या पूजेसाठी आपल्याला फक्त पाणी लागणार आहे, महादेवांची पिंड आणि एक ताम्हण लागणार आहे. तर इथे माझ्याकडे नित्यसेवेचं पुस्तक आहे. त्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आपल्याला शिवअष्टोत्तर नामावली दिलेली आहे. तर शिवअष्टोत्तर नामावली म्हणत म्हणत मी महादेवांच्या पिंडीवर फक्त पाण्याने अभिषेक करणार आहे. तर ही पूजा मी दर सोमवारी करते. तर आता माझ्याकडे नित्यसेवेचं पुस्तक आहे. जर तुमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक नसेल तर तुम्ही शिवअष्टोत्तर नामावली मोबाईलवर लावू शकता किंवा तुम्ही साधासुद्धा ओम नमः शिवाय हा मंत्र जरी म्हटला तरीही चालतो. तर बघा, अशा प्रकारे शिवअष्टोत्तर नामावली म्हणत म्हणत मी महादेवांच्या पिंडीवर अभिषेक करत आहे.
नीलकंठाय नमः, ओम भक्तवत्सलाय नमः, ओम भवाय नमः, ओम शर्वाय नमः, ओम त्रिलोकेशाय नमः, ओम शीतकंठाय नमः, ओम शिवप्रियाय नमः, ओम उग्राय नमः, ओम सर्वेश्वराय नमः, ओम कामराये नमः, ओम अंधकारसूरसुदनाय नमः, ओम गंगाधराय नमः. तर बघा, अशा प्रकारे माझं पूर्ण अष्टोत्तर नामावली म्हणत म्हणत मी अभिषेक पूर्ण केलेला आहे आणि जे तांब्यात उरलेलं पाणी आहे त्याच्यानेही मी महादेवांच्या पिंडीवर पूर्ण जलाभिषेक करून घेतलेला आहे. तर आता हे जे पाणी आहे ते अभिमंत्रित झालेलं आहे. तर हे पाणी तुम्ही फेकून न देता हे तुम्ही तुमच्या प्यायच्या माठात टाकायचं आहे. तर आता अभिषेक झालेला आहे. तर महादेवांना हळदी कुंकू अर्पण करायचं नसतं, महादेवांना भस्म किंवा चंदन लावायचं असतं. तर इथे माझ्याकडे भस्म आहे आणि हे लाल चंदन आहे. तर मी महादेवांना जो आपण त्रिपुंड काढतो तो काढणार आहे भस्माने. तर बघा, इथे माझ्याकडे भस्म आहे. तर भस्मामध्ये मी थोडंसं पाणी मिक्स करून ते असे एका काडीच्या साहाय्याने ते मिक्स करून महादेवांच्या पिंडीवर आता त्रिपुंड काढणार आहे आणि त्याच्यामध्ये लाल चंदनाचा टीका मी लावणार आहे. तर बघा, अशा प्रकारे मी त्रिपुंड लावून घेतलेलं आहे. तर आता महादेवांना चंदन लावताना आपल्याला 3 ठिकाणी चंदन लावायचं असतं. समोर समोर जे लावतो तिथे गणपती बाप्पाचा वास असतो, महादेवांच्या पिंडीच्या पाठीमागे कार्तिकेयांचा वास असतो आणि जिथे पाण्याची जलधारा असते तिथे पार्वती मातेचा वास असतो. म्हणून मग महादेवांना चंदन लावताना असे 3 ठिकाणी लावायचं. तर अशा प्रकारे माझा महादेवांचा अभिषेक झालेला आहे आणि मी चंदन आपलं चंदन आणि भस्म महादेवांना लावून घेतलेला आहे. त्याच्यानंतर सफेदच फूल मी महादेवांना अर्पण करते आणि त्याच्यानंतर धूप दीप दाखवून घेते.
शिव हे आदियोगी आणि ज्ञानाचे स्वरूप मानले जातात. त्यांची पूजा केल्याने मनशांती, आत्मिक समाधान आणि मोक्ष प्राप्त होतो. ते दुःख, चिंता आणि संकट दूर करतात. त्याच्यामुळे मी दर सोमवारी अशा प्रकारे महादेवांची पूजा करते. आणि आता पूजा झाल्यावर येते ती आपली रांगोळी. तर आज सोमवार आहे, तर मग म्हणून आज मी सोमवारची रांगोळी काढणार आहे. तर माझ्याकडे वारांचे छापे आहेत, तर त्या वारांच्या छाप्यांनीच मी रांगोळी काढत असते. तर अशा प्रकारे माझ्याकडे एक फरशीचा तुकडा आहे, तर त्याच्यावरच मी रांगोळी काढते. तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.